ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पाचगाव ग्रामपंचायत येथे ध्वजावंदनाचा कार्यक्रम संपन्न. आज पाचगाव ग्रामपंचायत येथे ध्वजवंदनाचा मान हा माननीय श्री श्रीकांत शिवाजी सस्ते यांच्या कार्याला सलाम म्हणून देण्यात आला. गावातील कोणताही व्यक्ती मयत झाल्यानंतर सर्व विधी करण्यासाठी त्यांचा कायम पुढाकार असतो. तसेच पांचाळेश्वर मंदिर येथील महादेव मंदिरसाठी दरवर्षी स्वच्छता व महाप्रसादसाठी त्यांचं कायम योगदान असतं. गट तट न म्हणता समाजासाठी अखंड वाहून जाण्याची वृत्ती त्यांची असल्यामुळे त्यांना ग्रामपंचायततर्फे आज झेंडावंदन करण्याचा छोटासा प्रयत्न केला. त्यांचं कार्य असंच अखंड राहू दे व त्यांना दीर्घायुष्य लाभो अशा शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी उपस्थित सरपंच प्रियांका संग्राम पाटील, उपसरपंच सचिन पाटील, ग्रामपंचायत सदस्य अतुल गवळी, संग्राम पाटील, सागर दळवी, शांताराम पाटील, संजय शिंदे, रोमा नलवडे, भाग्यश्री दळवी, मेजर बाबासो कांबळे, चंद्रकांत सस्ते, शिवाजी ढेरे, बाळासाहेब पाटील, सामाजिक कार्यकर्ते साताप्पा पाटील, संतोष सस्ते, शिवाजी दळवी, शुभम सस्ते, विजय सस्ते, बापू डवरी व सर्व ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते. INDIACHA AWAJ NEWSसाठी प्रदीप जाधव.